Hi hello, welcome to my new vlog. तर आजचा जो व्लॉग आहे तर अगदी साधा सिंपल व्लॉग आहे, मॉर्निंग व्लॉग आहे आणि एक नवीन रेसिपी मी ट्राय करणार आहे. तर डाळ शिल्लक राहिली असेल तर त्यात ती फेकून न देता त्याचा आपण एक नवीन प्रकारे यूज करणार आहोत. तर अतिशय छान आणि टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत आपण. तर वरण बनवलेलं असेल आणि ते शिल्लक राहिलं असेल आणि जर परत कोणाला ते खायची इच्छा नसेल तर ते टाकून गरज नाही आहे आणि त्याचा पण अतिशय छान आणि टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत आज. तर मी आज त्याच डाळीपासून छान आणि टेस्टी असे पराठे बनवणार आहे. तर जे रिमेनिंग डाळ होती तर ती घेतली एका भांड्यामध्ये. त्याच्यानंतर त्यामध्ये आपले मसाले जे आहेत वेगवेगळे तर ते ॲड करणार आहे, जे आपल्याला आवडतील ते मसाले. त्यानंतर कोथिंबीर, कसुरी मेथी आवडत असेल तर कसुरी मेथी पण ॲड केली तरी पण चालेल. तीळ असतील, त्यानंतर कलौंजी आहे, लाल तिखट आहे. जर हिरवी मिरची असेल तर तुम्ही लाल तिखट स्किप करू शकता किंवा तिखट अजून हवं असेल तर तुम्ही लाल तिखट अजून ॲड करू शकता. आणि त्याच्यामध्येच ते सर्व मिक्स करायचं मीठ वगैरे ॲड करून, कारण आपल्याला त्याच्यामध्ये कणिक ॲड करायची, त्यामुळे मीठ अजून थोडंसं लागणार आहे, तर मीठ पण ॲड करायचं आहे. आणि एक 3-4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं मी आणि साधारणतः एक 2 चमचे इतकं डाळीचं पीठ घेणार आहे. तर हे आपण अगदी टिफिनसाठी पण बनवू शकतो ही रेसिपी. तर डाळीचा हा पराठा आपण ताजी आपण डाळ बनवली असेल तर त्याचाही खूप छान होतो. तर तुम्ही ही रेसिपी टिफिनसाठी पण देऊ शकता, अतिशय टेस्टी अशी रेसिपी लागते. तर याच्यामध्ये कसुरी मेथी असेल, ओवा असेल किंवा अजून कोणते गरम मसाला वगैरे ॲड केला, आपल्या आवडीनुसार आपल्या चॉईसनुसार आपण याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करू शकतो. तर मी त्यामध्ये साधारणतः एक 3 ते 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि एक 2 चमचे आहेत ते डाळीचं पीठ घेतलं होतं आणि ते छान एकत्र मिक्स करणार आहे. आणि त्याच्यानंतर आवश्यक असेल तर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर कणिक थोडी जास्त भिजवायची होती मला, त्याच्यामुळं मी आणि डाळ थोडी कमी होती त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. नाहीतर डाळ जर भरपूर असेल तर आपण त्याच डाळीमध्ये आपण ती कणिक मळू शकतो. आणि त्याच्या अगदी गरमागरम छान असे पराठे तयार होतात. तर अतिशय टेस्टी रेसिपी आहे. त्याच्यानंतर आपण डाळीचे पराठे असल्यामुळे ती हेल्दी पण आहे. तर शिल्लक राहिली असेल डाळ तर तरी बनवू शकता किंवा ताजी डाळ बनवून पण तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता टिफिनसाठी वगैरे. आणि नाश्त्यासाठी वगैरे बनवायची असेल तर आपण उरलेली जर डाळ असेल शिल्लक तर त्यापासूनही बनवू शकतो. तर अतिशय टेस्टी रेसिपी लागते ही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सेम ज्या पद्धतीने आपण चपातीचे कणिक मळतो त्याच पद्धतीने मळायचे आणि चपाती त्याची लाटून घ्यायची आहे.
अतिशय टेस्टी आणि दोन्ही बाजूनी छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तर खूप छान टेस्टी लागतात हे डाळीमुळे आणि वरण आपण त्याला फोडणी वगैरे दिलेली असते, त्यामुळं लसूण खोबरं आलं वगैरे त्याच्यामध्ये ॲड केलेलं असतं डाळीमध्ये त्यामुळं त्याचे जे पराठे आहेत तर ते खूप छान आणि टेस्टी असे लागतात. आणि त्याच्यामध्ये आलं लसूण खोबरं वगैरे असतं, त्याचं फ्लेवर पण असल्यामुळे ते खूप छान लागतात चवीला. तर ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचेत आणि दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचेत आणि तूप लावून घ्यायचे. तेल लावलं तरी पण चालेल, शक्यतो पराठा असेल तर सर्वांना तूप लावलं तरच आवडतं आणि मुलांनाही हे पराठे फार आवडले. तर बऱ्याच वेळेला काय होतं, डाळ शिल्लक राहते आणि दुसऱ्या वेळेला ते बऱ्याच वेळेला खाल्ली जात नाही आणि मग ते खराब होऊन जाते किंवा मग ते आपण टाकून देतो. तर ते टाकून न देता त्याचा आपण अतिशय छान पद्धतीने यूज केलेला आहे आणि एक सुंदर अशी रेसिपी बनवली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी लागते. तर आज संडे होता, मुलांना सुट्टी आहे, पण आहोंचं टिफिन असल्यामुळे आपल्याला टिफिनसाठीची पण एक नवीन रेसिपी झाली आहे. आणि हे आपल्याला पराठे लोणचं असेल किंवा चटणी असेल किंवा भाजीसोबतही छान लागतात. तर पराठे बनवून झाले आणि टिफिन बनवून झाला, पूर्ण ओटा वगैरे क्लीन करून मी माझा आवरून आता मुलांना सुट्टी असल्यामुळे त्यांना ब्रेकफास्ट आता करायचं आहे वेगळा काहीतरी. तर आज मी पोहे बनवणार आहे. बरेच दिवस झाला पोहे काही बनवले नव्हते, त्यामुळे मी पोहे बनवणार आहे. तर सर्वात आधी मी पोहे भिजवून घेते आहे आणि त्याच्यानंतर बाकीची तयारी करण्याच्या पूर्वी नेहमीप्रमाणे मला आवळ्याचा जो ज्यूस आहे तर तो बनवायचा आहे. तर मी 2 आवळे घेतलेले आहेत. आज बीटरूट वगैरे किंवा कढीपत्ता वगैरे नाही, अगदी साधाच ज्यूस बनवलेला आहे मी. संडेमुळे काय होतं, थोडीशी निवांत काम असल्यामुळे जरा वेळ झाला, तर म्हटलं अगदी झटपट करून घेऊया. त्यामुळे फक्त आवळेच वापरलेत आणि पुदिन्याची पावडर आहे तर ती वापरली आहे मी. तर अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, रोजच बनवते मी हे. आवळा चिरून त्याच्यानंतर त्यामध्ये ज्या पण आपल्याला आवडतील त्या गोष्टी ॲड करून आणि त्यामध्ये पाणी ॲड करून आपल्याला तो ज्यूस बनवायचा आहे. तर मी त्याच्यामध्ये काळं मीठ आणि आपलं साधं जे सेंधव मीठ आहे तर ते ॲड केलेलं आहे. बाकी बीट वगैरे काही ॲड नाही केलेलं आज. आज फक्त आवळ्याचा ज्यूस केलेला आहे. आणि या ज्यूसमुळे काय होतं, दिवसभर पूर्ण खूप छान फ्रेश वाटतं आणि ॲसिडिटीचा वगैरे त्रासही होत नाही बिलकुल. तर खूप छान आणि हेल्दी असतं. तर याच्यामुळे दिवसभर तर फ्रेश वाटतंच, पण बऱ्याच वेळाला ॲसिडिटीचा त्रास होतो, तर ॲसिडिटीचा त्रास थोडासा कमी झाला या ज्यूसमुळे, त्यामुळे शक्यतो रोजच घेते मी आता ज्यूस.
आणि बनवून झाला की गाळून घ्यायचा आहे. आणि जे वरचा जो त्याचा चोथा वगैरे राहतो तर त्याचा पण मी रियूज कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, तर त्याचं पण आपण रियूज करू शकतो. तर असं हेल्दी असं ड्रिंक तयार आहे. आणि दिवसाची सुरुवात अशा या ड्रिंकने झाले तर दिवस पूर्णपणे खूप फ्रेश, रिफ्रेश, बिलकुल थकवा जाणवत नाही याच्यामुळे आणि खूप फ्रेश वाटतं. तर मी तो आता ज्यूस पिऊन घेणार आहे. तर कितीही म्हटलं ना आपण की आपण स्वतःसाठी एक 10 मिनिट देतो, तरी पण कधी कधी नाही होत ते पॉसिबल. आहेत आता मुलांना पण ते प्यायची इच्छा झाली आहे. बऱ्याच वेळा हा ज्यूस आहे तर मीरा तर खूप कमी घेते असं काही वेगळं, पण पार्थ आवडीने पितो. तर त्याला हे कोल्ड्रिंक वाटतं. तो कलरचा जो ज्यूस आहे तर त्याला तो रेड कलरचं कोल्ड्रिंकच म्हणतो आणि कोल्ड्रिंक म्हणूनच तो आवळ्याचं आणि बीटरूटचा ज्यूस पितो माझ्यासोबत. तर आज थोडंसं तोंड वाकडं करत चाललं होतं प्यायचं, पण आवडतं बऱ्यापैकी. आणि फर्स्ट टाईम असं झालं की ते मीराला पण आवडलं, त्यामुळे माझ्यासोबत त्या दोघांनी पण थोडंसं ज्यूस आहे तर ते पिलं. हेल्दी आहे त्याच्यामुळं काही हरकत नाही आहे. तर तिघांनी मिळून आम्ही ते ज्यूस पिलं होतं. आणि त्याच्यानंतर मला नाश्त्याची प्रिपरेशन करून आज थोडं लवकर क्लाससाठी जायचं आहे. संडे असल्यामुळे थोडं लवकर जाणार आहे मी क्लासला. आणि थोडंसं इंडोरचे प्लांट आहेत तर ते घ्यायचे आहेत मला, तर ते पण आणायचे आहेत. तर मी 2 सिरॅमिकचे पॉट आणलेत. तर किचनचे जी विंडो आहे तर तिथे मला ते ठेवायचे आहेत त्यासाठी. तर त्याच्यामध्ये जे इंडोर प्लांट आहे तर ते लावायचे होते मला, तर ते पण आणायला जायचे आहेत मला. तर मी आधी क्लासला जाणार आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहे मी प्लांट घ्यायला. तर मी काही असं नर्सरीमध्ये वगैरे नाही आहे, आमच्या क्लासमध्ये जे सर आहेत त्यांच्या इथेच जाणार आहे. तर त्यांनी टेरेसमध्ये खूप छान असं गार्डन केलं आहे आणि खूप छान वेगवेगळे प्लांट्स लावलेत आणि तेच घेणार आहे मी तिकडून. तर पोहे बनवायचे आहेत, तर पोहे बनवण्यासाठीची प्रिपरेशन. आणि पोहे बनवायला घेतलं तर मुलांचं कधी कधी असं होतं ना की आज आम्ही पोहे नाही खाणार, आज आम्हाला मॅगी हवी आहे, काय हवं आहे, असं सततच चालू असतं. पोहे केले तरी मॅगी पण हवीच असते. आणि आपण नाही म्हटलं किती हेल्दी ब्रेकफास्ट असेल, जेवण करायचं म्हटलं तरी मुलांना अधूनमधून असं काही ना काहीतरी हवंच असतं. तर मॅगीची पण डिमांड होती, पण थोडंसं एक कंपल्शन होतं की पोहे पण शक्यतो आपला असाच प्रयत्न असतो की घरीच काहीतरी बनवायचं, टिफिनसाठी असो किंवा काही. बऱ्याच वेळेला तर असं होतं स्नॅक्ससाठी पण मी घरीच बनवते शक्यतो, पण कधी कधी आवड असते मुलांची. तर पोहे बनवणार आहे मी. तर शेंगदाणे वगैरे तर तळून घेतलेत. सिम्पली रेसिपी आहे, अशी काही वेगळी रेसिपी नाही आहे. तर कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा परतून घेतला आहे. त्यानंतर मीठ, थोडीशी साखर, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता सगळं जे आहे तर ते छान असं परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर हळद टाकली आहे थोडीशी आणि त्यामध्ये पोहे ॲड केले आणि छान परतून घेतलं आहे. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, पोहे असे बनवून असे पोहे नाही खायला आवडत, त्याच्यामध्ये शेव पण असेल तर आणखीन आवडतात मुलांना. तर आज शेव वगैरे काही नव्हते आणि ओलं खोबरं होतं खिसलेलं, तर मी थोडंसं ओलं खोबरं खिसलेलं टाकलं आहे. तर असंही वेगळं काही केलं तर ते मुलांना थोडं डेकोरेटिव्ह असेल ना तर ते आवडलं जातं. तर नाश्ता वगैरे बनवून झाला आहे आणि त्याच्यानंतर मी क्लासला गेली आहे आणि क्लासमधूनच मी ते बघू शकता तुम्ही. तर इथे मी इथून घेणार आहे प्लांट्स. तर खूप छान वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तर त्यातले मी काही सिलेक्टेड प्लांट्स घेतले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर याच्या पुढचा जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी कोणते कोणते प्लांट्स आणलेत तर ते दाखवणार आहे आणि मी ते पॉटमध्ये ते लावून पण घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत प्लांट्स आणि ते कशा पद्धतीने लावलेले आहेत तर ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much. Thanks for watching. Stay healthy, stay happy. Thank you so much.